नमस्कार, तर आपण येथे पाहतोय ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षेकरिता 1:10 प्रमाणे पात्र उमेदवारांची तात्पुरती यादी लावलेली आहे. यामध्ये आपण इथे बघूया, ठाणे ग्रामीण पोलीस भरती मधील चालक पोलीस शिपाई पदाकरिता 38 रिक्त पदाकरिता 1:15 याप्रमाणे वाहन चालवण्याची कौशल्य चाचणी जी होती ती 22/7/2024 ते 27/7/2024 या दरम्यान पार पडलेली आहे. त्यानंतर त्यामधून 1:10 प्रमाणे त्यांनी लेखीसाठी पात्र उमेदवारांना बोलवलं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे लेखीकरिता बोलवलेल्या 1:10 प्रमाणे पात्र उमेदवारांची तात्पुरती यादीबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती असल्यास सदरचे आक्षेप हरकती 1/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कार्यालयाच्या आस्थापनेच्या ईमेल ID वरती लेखी स्वरूपात सविस्तर नोंदवायचा होता, पाठवायचं होतं. त्यामध्ये उमेदवारांचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक व मोबाईल क्रमांक इत्यादी आणि जो आक्षेप आहे तो स्पष्ट नमूद करून ईमेल ID वर पाठवायचा. ते पण 1/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत पाठवायचं होतं. त्यानंतर जी लेखी परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण ही नंतर उमेदवारांना कळवण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे त्यामध्ये. त्यानंतर आपण बघूया, ही तात्पुरती आहे. लेखी परीक्षेसाठी बोलवलेल्या उमेदवारांची ही नावे आहेत. यामध्ये application number, chest number, first name, father name, surname, gender, category, parallel reservation आणि टोटल ग्राउंड मार्क्स दिलेले आहेत. तुम्ही इथे तुमचं नाव बघायचं, सर्व व्यवस्थित आहे का, यामध्ये काही चुका वगैरे असतील तर तुम्ही हरकती आक्षेप असेल तर तुम्ही तो कळवू शकता ईमेल ID द्वारे. तर आपण येथे बघूया पहिल्यांदा ओपन, त्यानंतर आपण पाहणार आहोत OBC 45 पहिला तर 44. तर OBCचा हा शेवटचा जो आहे तो एक्स सर्व्हिसमॅन 39 आणि जनरल साधारण 44चा आहे. त्यानंतर आपण बघूया SBC, पहिला सचिन विलास जाधव 45. ओके. त्यानंतर आपण बघूया जो शेवटचा जो आहे तो 40 मार्क्सचा आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत EWS, 26. ओके. त्यानंतर SC बघू शकता, प्रवर्गानुसार लिस्ट लावलेली आहे त्यांनी. त्यानंतर ST, sorry हां, VJA, DTA. त्यानंतर आपण बघूया NTC, NTD, हां, तर ही शेवटची NTD ची होती लिस्ट आपण पाहिली आहे. तुमचं यात नाव बघायचंय, जर तुम्हाला काही हरकती असतील तर ती 1 तारखेपर्यंत, 1 तारखेला 5 वाजेपर्यंत द्यायचं होतं. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन अपडेट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.